एस एन न्यूज बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तालुक्यात शहरी आणि ग्रामीण भागामध्ये कोरोनाचा संसर्ग असणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. गेल्या दोन दिवसात पंचवीस कोरोनाबाधित रुग्ण आढळून आल्याने आता तालुक्यात कोरोनाबाधितांची संख्या एकशे पंचेचाळीस वर पोहोचली आहे. तर शुक्रवार रोजी सोळा संशयित रुग्णांचे अहवाल निगेटिव्ह आले आहे. गुरुवार दिनांक दोन जुलै रोजी सायंकाळी शहरात चार तर ग्रामीण भागात पाच रुग्ण कोरोनाबाधित आढळले. त्यात शहरातील खडकपुरा भागात दोन तर उद्योग भवन व वृंदावन नगर येथे एक एक रुग्ण आढळला आहे. खडकपुरा येथे अठ्ठावीस वर्षाचा तरुण तर आठ वर्षाची मुलगी कोरोनाबाधित आढळली आहे. उद्योग भवन येथे त्रेपन्न वर्षीय पुरुष व वृंदावन नगर येथे चाळीस वर्षीय पुरुष पॉझिटिव्ह निघाले आहे. ग्रामीण भागातील माळेगाव येथे चाळीस वर्षीय महिला, दापूर येथे सव्वीस वर्षीय महिला, पाटोळे येथे एक्केचाळीस वर्षीय पुरुष, दोडी येथे पस्तीस वर्षीय पुरुष, पांढुर्ली येथे चार रुग्ण आढळले असून त्यात एकोणतीस वर्षीय महिला, तेरा व पंधरा वर्षाचे मुले तर पाच वर्षीय मुलीचा समावेश आहे. तर शुक्रवार दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळी नव्याने शहरात पाच तर ग्रामीण भागात सात असे एकूण बारा कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले. त्यात शहरातील कापसेमाळा येथील पन्नास वर्षीय पुरुष, गोजरेमाळा येथील बावन्न वर्षीय पुरुष, मुक्तेश्वर नगर येथील एक्केचाळीस वर्षीय पुरुष, महालक्ष्मी नगर येथील पस्तीस वर्षीय पुरुष, समर्थनगर येथील अडोतीस वर्षीय पुरुषाचा समावेश असून ग्रामीण भागातील शिवडे येथील साठ वर्षीय महिला, दोन वर्षाचा मुलगा, चोवीस वर्षाची व पंचेचाळीस वर्षाची महिला, मनेगाव येथील बेचाळीस व छत्तीस वर्षाच्या पुरुषांचा समावेश असून निमगाव येथील छत्तीस वर्षीय पुरुषाचा समावेश असून यादीत नाव पुरुषाचे व लिंग महिला असा उल्लेख असल्याने थोड्या प्रमाणात याबाबत गोंधळ निर्माण झाला आहे. तर शुक्रवार दिनांक तीन जुलै रोजी सोळा जणांचे अहवाल निगेटिव्ह आल्याची माहिती मिळत आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे. सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असल्याने सिन्नरच्या व्यापारी वर्गाने स्वयंस्फूर्तीने सिन्नर शहरातील सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात प्रशासनाने देखील शहरात येणारे मुख्य रस्ते बंद केल्याने कदाचित ही साखळी तुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या सर्वत्र अनलॉकची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे बाजारपेठांमध्ये गर्दी अचानक वाढली होती. त्यातच कोरोनाने थेट सिन्नर शहरात शिरकाव केल्याने व त्याच्या संपर्कातील इतरही जणांना कोरोनाची लागण झाल्याने सर्वांच्या चिंतेत भर पडली. म्हणून सिन्नरच्या व्यापारी वर्गाने स्वयंस्फूर्तीने चार तारखेपर्यंत संपूर्ण व्यवहार बंद ठेवले. त्यात प्रशासनाच्या वतीने खबरदारी व वाहनांची गर्दी होऊ नये, विनाकारण कुणीही घराबाहेर पडू नये यासाठी ठिकठिकाणचे प्रमुख रस्ते हे बॅरिगेटिंग लावून बंद करण्यात आले. तसेच ज्या ज्या भागात कोरोनाबाधित रुग्ण आढळले अशा भागातील रस्ते देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने कदाचित शहरातील वाढत असलेल्या कोरोनाबाधितांच्या संख्येवर लगाम बसेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने काही ठिकाणी पोलीस कर्मचारी देखील तैनात करण्यात आले आहे. मात्र सिन्नर शहरात ये जा करण्यासाठी तीन ते चार रस्ते ही खुले ठेवण्यात आले आहे. विनाकारण गावात फिरणाऱ्यांवर सिन्नर पोलिसांकडून पुन्हा एकदा कारवाई करण्यात येणार आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.